नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या हप्त्याची तारीख राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. याचबरोबर विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता पाहता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या हप्त्याबरोबरच पाचवा हप्ता जमा करणार असल्याची सुद्धा माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा व पाचवा हप्ता एकत्र मिळवण्याकरिता शेतकऱ्यांना तीन महत्त्वाची कामे कोणती करायची आहेत, याचबरोबर या नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख काय आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती दाबा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता राज्यातील 90 लाख शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. त्यामुळे राज्यातील 90 लाख शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून 1800 कोटी रुपये 1800 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि हा निधी मंजूरसुद्धा करण्यात आलेला आहे. आणि 1800 कोटी रुपये म्हणजेच 1800 कोटी रुपये मध्यवर्ती बँकेमध्ये जमा करण्यात आलेला आहे आणि याच मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून राज्यातील 90 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना हे पैसे मिळवण्याकरिता तीन महत्त्वाची कामे करायची आहेत. त्या सर्वप्रथम ती पहिलं प्रॉब्लेम म्हणजे लँड सीडिंग. ज्या ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग नो आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांची eKYC no आहे, याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या आधार सीडिंग नो आहे, अशाच तिन्ही नो असलेल्या शेतकरी बांधवांना ते लवकरात लवकर दुरुस्त करून घ्यायचं आहे. नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता येईपर्यंत म्हणजे काय येणाऱ्या 2 दिवसामध्ये तुम्हाला ते ओके करून घेणं महत्त्वाचं आहे. आणि हे जर तुम्हाला नो येस जर चेक करायचं असेल तर PM किसान साईटवर भेट द्यायची आहे. PM किसान साईटवर भेट देऊन तुमचं एलिजिबिलिटी स्टेटस चेक करायचं आहे. त्या ठिकाणी लँड सीडिंग नो किंवा येस, येस असेल तर काही प्रॉब्लेम नाही, नो असेल तर लँड सीडिंगचा जर प्रॉब्लेम दुरुस्त करायचा असेल तर तहसील कार्यालय किंवा तलाठी कार्यालयांना भेट द्यायची आहे. याचबरोबर आधार सीडिंग नो दाखवत असेल तर तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या बँकेला आधार लिंक करून घ्यायचं आहे आणि येस जर दाखवत असेल तर काही करायची गरज नाही. याचबरोबर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे eKYC, तुम्ही जर अद्यापर्यंत PM किसानची जर eKYC केली नसेल तर नो दाखवेल, त्यामुळे लवकरात लवकर PM किसानची eKYC करून घ्या. आणि येस जर दाखवत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, तिन्ही जर नो दाखवत असेल तर तिन्ही तुम्हाला दुरुस्त करून घ्यायचे आहेत. याचबरोबर तिन्ही जर येस दाखवत असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता येईल. याचबरोबर मित्रांनो, PM किसानचा जर तुम्हाला मागील 17वा जर हप्ता आलेला असेल तुम्हाला चेकही करायची गरज नाही, तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येईल. मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या हप्त्याची तारीख, याचबरोबर मी तुम्हाला पाचवा हप्ता कशा पद्धतीने येऊ शकतो का याचंही विश्लेषण मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. मित्रांनो, मागच्या वेळेस काय झालं होतं की आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागणार होती, त्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता असे एकूण दोन्ही हप्ते नमो शेतकरी योजनेचे राज्यातील 90 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलेले होते. त्यामुळे आता विधानसभेची निवडणूक आहे, अवघ्या 1.5 महिन्यावर विधानसभेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे आणि 1.5 महिन्याला विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो आता नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख जवळ आलेली आहे, चौथ्या हप्त्याचे दिवस संपत आलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून अशा हालचाली सुरू आहेत की पाचवा हप्तासुद्धा नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याबरोबर दिला जाणार आहे. कारण की पुढे आचारसंहिता लागल्यामुळे शेतकऱ्यांना पाचवा हप्ता येण्याकरता विलंब लागेल, कारण की निवडणूक आहे, नंतर निकाल आहे, नंतर सरकार स्थापन आहे, त्यासाठी त्यामध्ये किती दिवस लागतील हे सांगता येत नाही. त्यामुळे राज्य सरकारचं असा विचार आहे की नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याबरोबरच पाचवा सुद्धा हप्ता येईल. मित्रांनो असं जर झालं तर नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्यासाठी राज्यातील 90 लाख शेतकरी, पाचव्या हप्त्यासाठी 90 लाख शेतकरी, परंतु पाचव्या हप्त्यासाठीचा निधीची तरतूद केली नाही. आणि जर पाचवा हप्ता जर वितरित करायचा असेल सरकारला तर जवळपास 1800 कोटी रुपये अतिरिक्त निधी वितरित करावा लागेल, मंजूर करावा लागेल आणि दोन्ही हप्त्यासाठी 3600 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून निधी मंजूर करावा लागेल. आणि असं जर निधी मंजूर केला तर राज्यातील 90 लाख शेतकरी बांधवांना 3600 कोटी रुपये जमा होतील आणि प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्याला जवळपास 2 हप्त्याचे 4000 रुपये जमा होतील. आणि एकूण जर मित्रांनो आता जर तुम्हाला सांगायचं झालं तर नमो शेतकरी या चौथा हप्ता तर येणारच आहे, मग चौथ्या हप्त्याची तारीख मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण या जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये 100% म्हणजे 15 जुलैपर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे. कारण की राज्यात सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि पावसाळी अधिवेशन संपल्याबरोबर नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसंदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.